डी डी विभाग नाना चौक या ठिकाणी होत असलेले दोन हजार बावीस पासूनचे माझे अर्ज आहेत अनधिकृत बांध बेकायदेशीर अनधिकृत बांधकामाबाबत. मला वारंवार संगीता असनाळे मॅडम यांनी आश्वासन दिले, आम्ही तोडकामाचे आदेश देतो आणि अंतर्गत शरद उघाडे साहेब व कार्यकारी अधिक अ- अभियंता दिलीप अहिरे साहेब यांनी फक्त नोटिसा लावून सोडून दिलं जाते आणि वेगवेगळ्या जे इमारती असतात, जुन्या इमारती, त्यांचा आमच्याकडे आराखडा नाही, नकाशा नाही म्हणून नकाशा नसल्याच्या कारण खोटी कारणं दिलं जाते. आमच्याकडे नकाशा आराखडा नाही आहे आणि आम्ही कारवाई केलेली नाही आहे, फक्त नोटिसा देऊन सोडलं जाते त्यांना. तुम्ही आराखडा आणा आणि आम्ही कारवाई करतो, असं दोन वर्षापासून संगीता असनाळे मॅडम यांनी आणि अश्विनी जोशी मॅडम अतिरिक्त आयुक्त यांनी आश्वासनावर आम्हाला थांबवलेलं आहे. आश्वासन आम्हाला देऊ नये. आम्ही आता गेल्या महिन्यात आराखडा देऊनही शरद उगाडे साहेब आणि अहिरे साहेब यांनी नोटीस अजून कडक नोटीस बजावण्यात आलेली नाही आणि तिथे तोडकाम अजून केले नाहीये. दिनशा बिल्डिंग व रिले बिल्डिंग या इमारतीचा नकाशा देऊनही आता दीड दोन महिने होत आले. अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी मॅडम यांनाही अर्ज के- दिले गेलेले आहेत, परंतु हा मोठा भ्रष्टाचार मानतो मी आणि अश्विनी जोशी मॅडम हे या अधिकाऱ्यांना डी वॉर्डच्या पाठीशी घालतात आहे आणि मला आता मला आयुक्त यांची भेट देण्यात यावी हे माझी नम्र विनंती आहे आणि मुख्यमंत्र्यांनाही मी आता परत अर्ज करतोय. हे खोटे उत्तर दिले जातात आहे, यांच्यावरती कडक कारवाई आणि यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी.